तर नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube channel सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघा पोचलेलो आहे पाटील वस्ती. तर एक महत्त्वाचा विषय आपण बोलतोय बघा. तर तर बघा नगरपालिकेत आपले सावंत साहेब आहेत. तर त्यांच्या एका पाण्याच्या टाकीमध्ये तुम्ही बघू शकताय, तर पाण्याच्या टाकीमध्ये एक ग्रीन किल बॅक स्नेक म्हणजेच गवत्याचा ते सापाचं पिल्लू पडलं होतं बघा. तर त्यांनी अगदी चांगल्या प्रकारे त्याला बादलीमध्ये घेऊन बाहेर ठेवलेला आहे बघा मित्रांनो. तर आता आपण त्याला व्यवस्थित पकडून त्याला सुरक्षितपणे निसर्गात सोडून देण्याचं काम करणार आहे. तर बघा मित्रांनो, ग्रीन किल बॅक स्नेक हा साप पूर्णपणे बिनविषारी असतो बघा. त्याला ग्रास स्नेक असं सुद्धा म्हटलं जातं. आता ग्रास म्हणजे गवत थोडक्यात, आणि हिरवागार गवतासारखा असतो म्हणून त्याला ग्रीन किलबॅक स्नेक म्हटलं जातं. तर आपण आता त्याला कशा पद्धतीने पकडतोय बघा. आणि बघा, सापांच्या विषयी माहिती वगैरे नसेल तुम्हाला तर अजिबात सापांना हाताळण्याचा प्रयत्न करू नका. त्याचं तुम्हाला वर्णन सांगतो. हा बेबी आहे, बेबी म्हणजे छोटंसं पिल्लू आहे. आता पिल्लाला कसं ओळखायचं बघा. तर बघा की लहानपणी मी दरवेळेला सांगत असतो की लहान असताना त्याच्या तोंडावरती बघू शकता, जरा मी ब्लर होतोय तिथं, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. क्लिअर दिसन झालंय ना ते, हा आता दिसतंय क्लिअर ओका. तर त्याचं डोकं जे आहे ते बघा कशा पद्धतीने आपल्याला दिसतंय. तर डोक्यावरती बघा काळ्या आणि पिवळ्या रंगामध्ये वी चिन्ह असतं, आणि लहान असताना काळ्या आणि पांढऱ्या रंगामध्ये त्याच्या शरीरावरती पट्टी असतात. मोठा झाला की तो पट्टी पूर्णपणे नाहीशी होऊन जातात. बघू शकता तो कशा पद्धतीने आपल्याला दिसतोय. आणि पोटाकडचा जो भाग आहे तो काळा आहे बघा याचा, बघू शकताय पूर्णपणे काळा आहे आणि पांढरा होतोय बघा पुन्हा मोठा झाल्यानंतर पूर्णपणे पांढरा होऊन जातो. तर त्याला आता आपण बरणीमध्ये सोडतोय बघा, बरणीमध्ये पॅक करून सुरक्षितपणे निसर्गात सोडून देण्याचं काम करूया आपण. बघू शकताय कशा पद्धतीने आपण त्याला पकडलंय आणि थोड्या वेळात निसर्गात सोडून देऊया. पूर्णपणे बिनविषारी असतो बघा. सरासरी त्याची लांबी एक अडीच ते तीन फुटापर्यंत वाढते, अधिकतम लांबी बघा. आणि पूर्णपणे बिनविषारी असल्यामुळं कोणीही त्यांना मारून निसर्गाचं नुकसान करायचं नाही. तर बघा सावंत साहेबाचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप धन्यवाद, त्यांच्यामुळं हा जीव वाचवायला आपल्याला मदत झालेली आहे. त्यांचं खूप खूप धन्यवाद.
चला तर बघा मित्रांनो, आपण थोडा वेळापूर्वी हा ग्रीन किलबॅक स्नेक म्हणजेच गवत्या जातीचा हा बिनविषारी सर्प पकडला होता बघा. तर त्याला तर आपण सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडलेला आहे. तर तो कशा पद्धतीनं जातोय आपल्याला बघायचा आहे. तर खूपच चपळतेने तो पाल्यामध्ये निघून गेलेला आहे. तर बघा मित्रांनो, अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑलचं ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.